सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला, सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला. हात जोडून सांगतो याहो तीर्थ प्रसादाला, हात जोडून सांगतो याहो तीर्थ प्रसादाला. सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला, सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला.
सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला, सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला.
हा दोन ठीक आहे ना.
शुभ कार्याच्या आरंभी जमे भक्तांचा हा मेळा, पाहण्यास देव येई भावभक्तीचा सोहळा.
तीच सांगितली कधी आहे अरे बाई खरोखर.
सत्यनारायण या हो घेऊन या लक्ष्मीला, सत्यनारायण या हो घेऊन या लक्ष्मीला.
हो हो, ताडपत्री ठेवे ना खाली जराशी ही मारूया, रांगोळी टाकूया.
सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला, सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला.
सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला, सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला.
स्वच्छ चौरंग पुसुनी बाळकृष्ण ही ठेविला, चार केळीचे हे खुंट बांधिले चौबाजूला. टिळा सौभाग्याचा भाळी सुवासिनीच्या लाविला, टिळा सौभाग्याचा भाळी सुवासिनीच्या लाविला. सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला, सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला.
जेवढे येतील तेवढा कर.
सत्यनारायण केले याहो देव दर्शनाला, नारायण केले या हो देव दर्शनाला.
बोलवावे आप्त इष्ट, त्यांचे घ्यावे आशीर्वाद. आधी देऊनी या तीर्थ घ्यावा हातात प्रसाद. देव धावूनी येईल बघा भक्तांच्या केला. देव धावूनी येईल बघा भक्तांच्या केला. सत्यनारायण केले या हो देव दर्शनाला. सत्यनारायण केले या हो देव दर्शनाला.
सत्यनारायण केले या हो देव दर्शनाला. सत्यनारायण केले या हो देव दर्शनाला.
सत्यनारायण पूजा दुःख निवारण करी. देव प्रसन्न झाला की रिद्धी सिद्धी पाणी भरी. या हो तुम्ही सारे जण कथा त्याची ऐकायाला. या हो तुम्ही सारे जण कथा त्याची ऐकायाला.
बघा हाताखाली.
सत्यनारायण केले या हो देव दर्शनाला. सत्यनारायण केले या हो देव दर्शनाला.
सत्यनारायण केले या हो देव दर्शनाला. सत्यनारायण केले या हो देव दर्शनाला.
देवा.
भोग विभो रवि रविलोचन सूर्य सविता रविलोचन अनंत भूत भूत भक्ता सुखदो नैक जोगजा अनिर्विणा सदामशी लोकाधिष अद्भुता सनात सनान कपिल पप्रियव्या स्वस्तिक स्वस्तिक स्वस्ति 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 दक्षिणा अरोद्रो कुंडली चक्री विक्रमो शासना शब्दात्मिक शब्द साशरी शर्वरिकडा अक्रोपी शोधक दक्षिणम दक्षिणमरा विद्वत नवीत भय पुण्य श्रवण कीर्तना उत्तारणो दुष्कृत पुण्य दुःस्वप्नाशना विरहा रक्षण संतो जीवन परशदा अनंत रूप अनंत श्री मन भयाबा चतुरो विरात्मा विदिश व्याधिश दिशा अनादिर्भुलक्ष्मी सुवीरो रुचिरानंद जननो जनज स्वयं रूपं समर्पयामि. भक्त्यादि इकडे द्या, नाही तर ते करून जाईल गरम झालं तर. आज्यंच वर्ती संयम गंधिनायुर्दीपं देवाय परमेश्वराय. सत्यनारायण असं ठेवा उभं.
काय म्हणता?
सत्यनारायण देवताभ्यो नमो भगवते दीपयं प्रज्ञां दीपं समर्पयामि. नैवेद्यं पाणी फिरवायचे असं घ्या, पळी घ्या, पळी घ्या. आणि मग ते, हा, बोल पुढे. नैवेद्यं गृहतां देव भक्तिमय चिरं म्हणजे ईप्सितं परत्र परत्रंच वन शर्करा खंडकादीन आहार. त्याला वेळ आहे. चौथा तिसरा अध्याय सुरू केला ना, सांगतो. फला ते नारिकेल फलांच्या समोर तिथे नारळ बघा बाजूला ठेवला आहे. हा, त्याच्यात पाणी घाल. फला ते नारिकेल फलांचे समर्पयामी. सत्यनारायण देवताभ्यो नमो भगवते वासुदेवा. सगळ्या फळावनी पाणी घाल. प्रश्न विचारला आणि ऋषी विचारतात, मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व फले कोणत्या व्रताने अथवा तपश्चर्येने मिळतात ते ऐकण्याची माझी इच्छा आहे, कृपा करून तुम्ही ते मला सांगावे. आणि सूत सांगतात, मुनी हो, नारदाने हा प्रश्न भगवान महाविष्णूला ज्यावेळी विचारला त्यावेळी विष्णूंनी नारदांना जे सांगितले ते मी तुम्हाला हे सांगत आहे, तुम्ही ते शांत चित्ताने ऐका. एकदा हा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरस्ता मनुष्य लोकात आले आणि मनुष्य लोकात आपल्या पूर्वकर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन अनंत प्रकारचे सर्व लोक दुःखे भोगीत आहेत. असे पाहून कोणत्या साधनाने त्यांची दुःखे नक्की नाहीशी होतील हा विचार करून नारद मुनी वैकुंठात गेले. त्या वैकुंठाच्या हातात शंख, चक्र, गदा आणि कमळ धारण केलेल्या पायापर्यंत रुळणारी वनमाळा गळ्यात घातलेल्या स्वच्छ वर्णाच्या नारायण भगवंताला पाहून त्याचीच त्यांनी स्तुती करण्यास प्रारंभ केला. नारद म्हणाले, ज्याचे स्वरूप वाणी आणि मन यांना न कळणार आहे, जो अनंत शक्तिमान आहे, जो उत्पत्ती मध्य नाश आणि रहित आहे, जो मूळचा निर्गुण आहे आणि जगाच्या आरंभकाळी जो तीन गुणांचा स्वीकार करतो, जो सर्वांचे मूळ कारण असून भक्तांची दुःखे नाही शिकवतो, त्या नारायणाला माझा नमस्कार असो. आणि नारद मुनीने केले स्तुती ऐकून भगवान विष्णू नारदाजवळ बोलले म्हणाले, हे मुनिवर, आपण कोणत्या कामासाठी त्याला तुमच्या मनात काय ते सर्व मला सांगा, मी त्याचे समर्पकपणे तुम्हाला उत्तर देईन. नारद म्हणतात, हे भगवंता, मृत्यू लोकातील सर्व लोक आपण केलेल्या पापकर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन आणि विविध प्रकारची दुःखे भोगीत आहेत. नारद म्हणतात, हे भगवंता, आपली
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा,
हो तुझ गौरी कुमरा.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा,
चंदनाची ओटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभतो बरा.
ऋणझुणती नूपुरे, ऋणझुणती नूपुरे, चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना,
हो फणिवर वंदना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाहे सदना,
पाहे सदना.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नमस्कार. फायनली आपली पूजा संपन्न झालेली आहे. आता घरी गेलो होतो, आता पुन्हा खाली चाललो आहे. रात्री असा स्पेशल असा कुठला कार्यक्रम नाही, कारण मागेच बोललो होतो, थोडी दुःखद घटना झाली, त्यामुळे यावर्षी साधेपणातच पूजा करायची आहे, सॉरी करायची होती, ती आता कंप्लीट झालेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.